Swami samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. यावर्षी Holi पौर्णिमा गुरुवारी तेरा तारखेला येणार आहे, म्हणजे तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी Holi पौर्णिमा आहे. आणि आपल्याला Holi येण्याच्या अगोदर या काही पाच वस्तू ज्या आहेत तर या पाच वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत आणि या वस्तूंची स्थापना आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीही करायची आहे. बघा, होळीच्या दिवशी जर का तुम्ही या पाच वस्तू घरांची स्थापना केली तर यामुळे आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घरात असणाऱ्या नकारात्मक ऊर्जा ह्या नष्ट होतात, सकारात्मकता आपल्या घरात तयार होते. आणि या दिवशी पौर्णिमा देखील असल्यामुळे आपण या वस्तू घरात घेऊन घरात आणून आवर्जून या वस्तूंची स्थापना करावी. आता परंपरा आणि भव्य हिंदू उत्सव आहे जो जगभरामध्ये साजरा केला जातो. Holi हा आनंद क्षण आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केले जाते. सर्व वाईट गोष्टी यामध्ये दहन करतो आणि वाईटांवर चांगल्याचा विजय म्हणून आपण होलिका दहन साजरी करतो. त्याचप्रमाणे आपल्याला किंवा आपल्या घरात असलेल्या सर्व वाईट गोष्टी आपण यामध्ये काढून टाकत असतो. तर पौर्णिमा तिथी हे तेरा तारखेला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चौदा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्तही होणार आहे. आपल्याला होलिका दहन तेरा तारखेला गुरुवारी करायचं आहे. त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजा, त्यांना सत्यनारायण पूजा करायची असेल त्यांनी तेरा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करायची आहे. आता पहा, आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या घरी घेऊन यायच्या आहेत आणि या वस्तू आणल्यामुळे बघा आपल्या घरात सर्व काही चांगलंच होणार आहे, मंगलच होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील वाईट शक्ती, वाईट बाधा निघूनही जाणार आहे. जर काही कारणास्तव घरात पैसा टिकत नसेल, कष्ट करून देखील यश मिळत नसेल, घरात अडचणी येत असतील, पैशांच्या खूप समस्या येत असतील, हाती येणारे काम येत नसतील, तर त्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू आपण जर घरी आणल्या आणि त्यांची स्थापना पौर्णिमेच्या दिवशी जर आपण घरात केली तर यामुळे लक्ष्मी आपल्या घरात टिकायला चालू होते. घरातील नकारात्मकता नष्ट होईल, घरातले वादविवाद भांडण नष्ट होतील, घरात आनंदाचे वातावरण तयार होईल. तर बघा, अशा या वस्तू ज्या आहेत या वस्तू तुमच्याकडे जर का असतील तर तुम्हाला त्या वस्तू तुमच्याकडे नाहीत त्या वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत किंवा ज्यांच्याकडे ह्या वस्तू सगळ्या वस्तू नसतील त्यांनी ह्या सगळ्या वस्तू आणल्या तरीही चालतील किंवा तुम्हाला जेवढ्या वस्तू शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्हाला घरात घेऊन यायच्या आहेत. पहिली वस्तू म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक चिन्ह तुम्हाला घेऊन यायचं आहे. ज्यांच्या घराजवळ दुकान असतील किंवा पौर्णिमेच्या दिवशी काही पौर्णिमेच्या आदल्या दिवशी या वस्तू आपल्याला तरीच आणल्या तरीही चालतील. आपल्याला एक पंचधातूचे स्वस्तिक चिन्ह घेऊन यायचं आहे. आपल्याला दरवाजावर प्लास्टिकचे काचेचे किंवा आपण बघा दिवाळीमध्ये जे स्वस्तिक चिन्ह आणतो किंवा आपल्याला लावायची नाही, आपल्याला एक धातूचं स्वस्तिक चिन्ह घेऊन यायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी चांदीचं आणलं तरीही चालेल, परंतु प्लास्टिकचं चुकूनही स्वस्तिक चिन्ह आणायचं नाही. आणि हे आपल्याला आपल्या घराच्या दरवाजालाही लावायचं आहे. स्वस्तिक हे भारतातील संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकाचा सूचक अर्थ कल्याण असा होतो. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगल यांचे प्रतीक म्हणजेच स्वस्तिक आहे. आणि म्हणूनच आपल्याला हे स्वस्तिक शुभचिन्ह आणून या दिवशी आपल्या घराला लावायचं आहे. आता ज्यांनी अगोदर आणून लावलेलं असेल त्यांनी आणायची गरजही नाही. ज्यांच्याकडे काही अंशांनी म्हणजे स्वस्तिक चिन्ह आणून या दिवशी तुम्हाला हे पूजा करून लावायचे आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र आपल्याला माहीतच असेल. आपल्याला छोटंसं का होईना श्रीयंत्र धातूचं हे यंत्र आणायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला याची स्थापना तुमच्या देवघरात करायची आहे. हे श्रीयंत्र देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचं एक उत्तम पर्याय आहे. श्रीयंत्राची पूजा केल्याने घरात सकारात्मक वातावरणही असते आणि धनधान्य आपल्या घरातील वाढतं. म्हणजेच आपलं जर पैशांच्या आर्थिक अडचणी असतील, पैशांच्या खूप समस्या असतील तर अशा व्यक्तींनी आवर्जून हे श्रीयंत्र घेऊन यायचं आहे आणि या यंत्राची स्थापनाही आपल्या घरात करायची आहे. आणि त्यानंतर वेळोवेळी सेवा देखील करायची आहे. आपण भरपूर वेळा श्रीयंत्राची सेवा करतो, मग लक्ष्मीपूजन करतो असो किंवा मार्गशीर्ष महिना असो किंवा श्रावण महिना असो, शुक्रवार असो, पौर्णिमा असो, आपण प्रत्येक वेळेस श्रीयंत्राची पूजा सेवा करत असतो. तर आपल्या घरात जर का श्रीयंत्र नसेल किंवा असेल तर आपण ते आवर्जून आणायचं आहे. यंत्राची मनोभावे पूजाही करायची आहे. केल्याने देवी लक्ष्मीचा विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते. आणि श्रीयंत्राची नियमित पूजा केल्याने घरात सकारात्मकतेचाही प्रभाव राहतो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. त्याचबरोबर आपली जी काही कामे आहेत, उत्पन्न हे वाढू लागतं. आता पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावलं. तुम्हाला लक्ष्मीची पावलं आणायची आहेत तर तुम्ही प्र लक्ष्मी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी ती आणून ठेवायची आहेत. शक्य असेल तर पौर्णिमेच्या दिवशी आणून ती मुख्य दरवाजावरतीही लावू शकता. लक्ष्मीची पावलं आणताना ती प्लास्टिकची आणू नका. बघा, चांदीची लक्ष्मीची पावलं मिळतात, शक्यतो तीच आणा. आणि ती लक्ष्मीची पावलं आप आपल्याला आणल्यानंतर तुम्हाला आंघोळ करून दरवाजाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या लक्ष्मीच्या पावलांचीही पूजा करून स्थापना करून तुम्हाला ती लावायची आहेत. यानंतर जर का आपल्या घरात कासव नसेल, देवघरात कासव नसेल तर आपल्याला या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पंचधातूचं कासव घेऊन यायचं आहे. याचबरोबर एक तांब्याची किंवा पंचधातूची प्लेट देखील मिळते. तुम्हाला ते कासव आणून तुम्हाला त्याची स्थापना तुमच्या देवघरात करायची आहे. आता हे कासव आणल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं असतं. जर का किंवा घरात कासव असतं त्याला नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, सकारात्मकता त्या घरात संचार करते. कासव जर का घरात नसेल किंवा ऑफिसमध्ये असेल तर यामुळे आपल्याला अत्यंत शुभ असेही फायदे मिळतात. कासवाला लक्ष्मी आणि कुबेर यांचाही आशीर्वाद मिळतो. कासव हे विष्णुप्रिय आहे. कासव घरात जर का असेल किंवा घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि धनधान्य हे आपल्याला नेहमी प्राप्त होतं. त्यामुळे वास्तुदोष, आरोग्यासंबंधी समस्या असल्यास किंवा धनप्राप्तीसंबंधी काही अडचणी येत असल्यास घरात कासव ठेवून त्या सर्व समस्या दूर देखील होतात. आणि म्हणूनच आपल्याला कासव आणून त्याची स्थापना आपल्याला देवघरात करायची आहे. आणि यासाठी हा होळीचा पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे कासव नसेल तर तुम्ही आवर्जून कासव आणायचं आहे आणि ज्याची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. आणि कासवाचं तोंड नेहमी देवाकडे येईल या पद्धतीनेच आपल्याला देवघरात हे कासव ठेवायचं आहे. कासव कधीही देवाचे किंवा लाईनीत ठेवायचं नाही. जर तुम्हाला कासव हे देवघराच्या समोर देव देवदेवतांकडे तोंड करून ठेवायचं आहे. आपण बघतो प्रत्येक मंदिरात कासव असतं आणि ते दरवाजामध्ये ठेवलेलं असतं. याच पद्धतीने आपण कासव आपल्यालाही ठेवायचे आहे. त्यामुळे आपल्या घरात कधीही पैशांची अडचणी व चणचणही येत नाही. यानंतरची वस्तू म्हणजे तुम्हाला पिवळ्या कवड्या किंवा कवड्यांचे तोरण मिळतं. तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जात असाल तर तुम्हाला तिथं कवड्यांचं तोरण दिसेल. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दरवाजामध्ये कवड्यांचं तोरण घेऊन यायचं आहे. आपला कवड्यांचं तोरण आणून हे तुमच्या घरात दरवाजालाही लावायचं आहे. तर तोरण लावण्यापूर्वी बघा, घरात सकारात्मकता तयार होत असते. सकारात्मक ऊर्जा घरात येण्यासाठी आपण घरामध्ये तोरण बांधतो. तोरण हे सूचित असून घरात मंगलमय वातावरणही निर्माण करत असतं. यामुळे संकट व आजार दूर राहतात असं देखील मानलं जातं. मंगल कार्याच्या वेळी घरात देवी देवतांची सात्विक ऊर्जा यावी, त्यामुळे ऊर्जा सूक्ष्म असल्यामुळे तिला आकर्षण घेण्याची क्षमता झेंडूच्या फुलांमध्ये असते. त्याचप्रमाणे के कवड्यांच्या तोरणामध्ये देखील ही असते. पहा, आपल्याला कवड्यांचे तोरण आणून लावायचं आहे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि कवड्या ह्या माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी त्याचप्रमाणे घरात सकारात्मक वातावरण राहण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर निघून जाण्यासाठी कवड्यांचे तोरण आपल्याला आणून होळीच्या दिवशी आवर्जून घ्यायचं आहे. बघा, कवडे आपण इतर तोरण लावतो करत असाल, परंतु इतर तोरण लावण्यापेक्षा जर का आपण असे काही विशिष्ट महत्त्वाच्या गोष्टी किंवा विशिष्ट वस्तूंचे तोरण जर आपण लावलं त्यामुळे आपल्या घरात अधिक पटीने फायदा मिळत असतो. त्याचबरोबर कोहळा कोहळा हा प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येलाही बदलला जातो. जर तुमच्या घरामध्ये पहिल्यापासून कोहळा जर नसेल तर तुम्ही नक्की पौर्णिमेच्या दिवशी कोहळा आणून आपल्या मेन दरवाजाच्या बाहेर स्वस्तिक काढून तो लावावा. तर तुम्हाला मी जी काही सांगितलेली माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samartha हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री Swami samartha हर हर महादेव.